राजा भोज आणि गंगू तेली ही कथा कर्मफळावरती आधारित आहे. राजा भोज हे एक न्यायप्रिय राजा होते. ते आपल्या प्रजेला मुलांप्रमाणे सांभाळायचे. त्यांच्या दरबारामध्ये अनेक विद्वान लोक होते. ते निंदा करणाऱ्या आणि कामचुकार लोकांपासून नेहमी दूर राहायचे. राजा भोजास त्यांची प्रजा देवाप्रमाणे मानत आणि त्यांचा जय जयकार करायची. राजा आपल्या प्रजाजनांचं सुख आणि दुःख बघण्यासाठी रात्रीच्या वेळेस वेश बदलून नगरीमध्ये फिरायचे. एक दिवस राजा एका गरीब ब्राह्मणाच्या झोपडीजवळून जात होते. तेव्हा त्यांची नजर एका गरीब ब्राह्मण आणि ब्राह्मणीवरती पडली. ब्राह्मणाच्या झोपडीमध्ये एक छोटासा दिवा जळत होता. ब्राह्मण आपल्या पत्नीला म्हणत होता, मी आता खूप म्हातारा आणि कमजोर झालो आहे. माझ्या शरीरात आता इतकी ताकद राहिली नाही की मी कुणाच्या घरी जाऊन पूजापाठ करेन आणि आपल्याला एखादं मुलंही नाही जो आपल्याला कमावून खाऊ घालू शकेल. आता माझ्याकडे एकच पर्याय आहे की मी राजाकडे जाऊन मदत मागावी. तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, ठीक आहे, असे म्हणतात की आपला राजा खूप दयाळू आहे, ते आपली मदत नक्कीच करतील. दुसऱ्या दिवशी सकाळ होताच ब्राह्मण राजाच्या दरबारात पोहोचला. राजाला नमस्कार करून ब्राह्मण म्हणाला, महाराज, मी वृद्ध झालो आहे आणि उतारवयात माझी मुलं नसल्यामुळे मला कुणी सहारा देत नाही. पण आता दोन वेळच्या जेवणाची पंचायत झाली आहे. आपण माझी काही मदत करावी. राजाला त्या ब्राह्मणाच्या गरिबीविषयी रात्रीच कळले होते, म्हणून राजाने सोने आणि चांदीचे शिक्के त्या ब्राह्मणाला दिले. सोने आणि चांदीचे शिक्के मिळाल्यामुळे ब्राह्मणाकडे आता एवढे धन झाले की तो पूर्ण आयुष्य आरामात खाऊ शकेल. तो आता खूप आनंदित झाला होता. त्यानं ते शिक्के एका लाकडाच्या संदुकात ठेवले. त्या रात्री एक विचित्र घटना घडली. सकाळी उठल्यानंतर ब्राह्मणानं ती संदूक उघडली तर त्यामधील सगळे शिक्के गायब होते. तो विचार करू लागला, दरवाजा तर बंद होता, बाहेरून कोणी आलं नाही, तर हे चांदीचे शिक्के गेले कुठे? ब्राह्मण व्याकुळ होऊन परत राजाच्या दरबारात गेला. त्यानं राजाला रात्री घडलेली सर्व हकीकत सांगितली. राजाने दुसऱ्या वेळी सोने आणि चांदीचे शिक्के दिले. ब्राह्मण पुन्हा आनंदाने घरी आला. ब्राह्मणाने ते सर्व शिक्के पुन्हा संदुकामध्ये ठेवून झोपला आणि त्याला स्वप्न पडले की राजा त्याच्याकडे सोने आणि चांदीचे शिक्के वापस नेण्यासाठी आला आहे.
तो म्हणतो आहे की राज्यावर खूप मोठं संकट आलं आहे, तर मी तुम्हाला दिलेले सिक्के मला परत करा. ब्राह्मणानं ते सर्व शिक्के राजाला परत केले. पुन्हा सकाळी ब्राह्मण उठला, बघतो तर त्या संदुकीमध्ये सिक्के नव्हते. तो विचार करू लागला की रात्रीचे घडलेले स्वप्न खरं झाले की काय. ब्राह्मण पुन्हा राजाकडे गेला आणि रात्रीचा सगळा प्रकार त्याने राजाला सांगितला. राजाला खूप आश्चर्य झालं, परंतु राजानं परत ब्राह्मणाला सिक्के देण्याचा आदेश दिला. ब्राह्मण आनंदाने घरी गेला. पण आता मात्र राजाने निश्चय केला होता की तो आज रात्री ब्राह्मणाच्या झोपडीजवळ जाऊन स्वतः सगळं बघणार होता. रात्रीच्या वेळी राजा ब्राह्मणाच्या झोपडीजवळ पोचला. राजाने मध्यरात्री घडलेली ती घटना बघून स्वतः खूप हैराण झाला. राजाने बघितले की राजासारखाच दिसणारा व्यक्ती ब्राह्मणाला शिक्के परत मागत आहे. राजाला राहवले नाही. त्याने त्या राजासारख्याच दिसणाऱ्या व्यक्तीला विचारले, महाशय, आपण कोण आहात? तुम्ही या ब्राह्मणाला का दुःखी करत आहात? तुम्ही राजा नाही, राजा तर मी आहे. का ब्राह्मणाला दुःखी करून मला बदनाम करत आहात? तो राजासारखाच दिसणारा व्यक्ती राजाला म्हणाला, राजन, आपल्याला माहीत नाही, हा गरीब ब्राह्मण आपल्या कर्माचं फळ भोगत आहे. या ब्राह्मणाचे पैसे एकतर गायब होतील, नाहीतर बांधलेले घर पडून जाईल, कारण त्याच्या नशिबात सुख लिहिलेलं नाही. ब्राह्मणाची गरिबी त्याच्या पूर्वकर्माचं फळ आहे आणि त्याला त्यानुसार फळ मिळत आहे. तेव्हा राजा म्हणाला, मी आपल्याला विनंती करतो की या ब्राह्मणाला दंड करू नये, त्याच्या कर्माची फळं मी भोगायला तयार आहे. राजाने खूप विनंती केली. तेव्हा राजासारखाच दिसणारा तो व्यक्ती म्हणाला, राजन, कर्मफळ तर सगळ्यांनाच मिळतं. मनुष्य कर्म आणि भाग्याचा गुलाम आहे. तुम्हाला सुद्धा तुमच्या कर्माची फळं भोगावीच लागतील, त्यापासून कुणीच वाचू शकत नाही. या जगामध्ये सगळ्यांना नियतीसोबत लढावेच लागते. नियतीच आपल्याला चांगले वाईट अनुभव देते. कर्माची फळं खूप विचित्र आहे. एवढे बोलून राजासारखा दिसणारा तो माणूस तिथून गायब झाला. एक दिवस राजा आपल्या तेज तलवार घोड्यावर बसून शिकार करायला निघाला. राजासोबत काही शिपाई सुद्धा होते. पूर्ण दिवस राजा शिकार करत करत राज्याच्या सीमेबाहेर पोहोचला. शिपाई मागेच राहून गेले. तेव्हा त्या घोड्यानं उंच पहाडावरनं उडी मारली. राजा भोज घोड्यावरून जोरात आपटून बेशुद्ध झाले. राजाचा डोक्यावरील मुकुट पडला. राजाला जेव्हा शुद्ध आली तेव्हा त्याला कळले की त्याला दुसऱ्या राज्यातील शिपायांनी बंदिस्त केले आहे.
शिपायांनी त्याला विचारले, तुम्ही कोण आहात आणि इथे कसे आलात? राजा गुपचूप बसला आणि काहीच उत्तर दिले नाही. शिपायांनी राजाला शत्रू समजून खूप मारले आणि घायाळ करून नगराच्या बाहेर सुमसान जागेमध्ये फेकून दिले. तेव्हा तेथून त्याच नगरामध्ये राहणारा गंगू तेली जात होता. त्याची नजर राजावर पडली. जखमी राजाला उचलून तो आपल्या घरी घेऊन गेला, कारण राजाच्या नशिबी गंगू तेलाकडे जाणं लिहिलं होतं. गंगू तेल्यानं राजाला औषधोपचार करून स्वस्थ केलं. राजा जेव्हा शुद्धीवर आला तेव्हा राजाने आपल्याला जीवदान देणाऱ्या व्यक्तीला बघितले, परंतु राजाची वाचा गेली होती. गंगू तेल्यानं राजाला बघूनच ओळखलं होतं की हा कुणीतरी क्षत्रिय वंशातील व्यक्ती आहे आणि त्याच्या बदनसीबीमुळे त्याला शत्रू समजून मारले आहे. काही दिवसानंतर राजा पूर्णपणे बरा झाला, परंतु राजाला माहीत होते की खरी हकीकत समजल्यावर ह्या राज्यातील राजा त्याला शत्रू समजून कैदी करेल. त्यामुळे राजा गुपचूप राहिला. गंगू तेलीनं राजाला तेलाच्या घाण्यावर काम दिले. राजा ते काम करण्यास तयार झाला. गंगू तेली सुद्धा राजाबरोबर घाण्यावर बैल म्हणून काम करायचा. परंतु हिरा तर कोळशाच्या खाणीतही चमकतो आणि चिंगारी अंधारातही दिसते. गंगू तेल्यानं राजाचं धृष्टपुष्ट शरीर, तेजोपुंज चेहरा बघून अंदाज लावला की त्याचा दास हा काही साधारण मनुष्य नाही. राजाला त्याच्या जीवनदात्याचे कर्ज फेडायचे होते. त्यामुळे पूर्ण बरे झाल्यानंतरही राजाने आपली ओळख सांगितली नाही. राजा एक दिवस सकाळी गाणं म्हणत होता. तिथे तेल घेण्यासाठी आलेल्या गावातील लोकांनी राजाचं गाणं ऐकलं. त्याचा तो मधुर आवाजही ऐकून सगळेजण मंत्रमुग्ध झाले. जेव्हा राजा गाणं गायचा त्यावेळेस सगळे लोक त्याच्या गाण्याचा आनंद घ्यायचे. त्या देशाचा राजासुद्धा मोठा संगीतप्रेमी होता. त्या राजाची मुलगीसुद्धा संगीताचे प्रशिक्षण घेत होती. राजाच्या दरबारामध्ये गायनाचे आणि नृत्याचे कार्यक्रम व्हायचे. बक्षीससुद्धा दिले जायचे. राजाच्या दरबारामध्ये संगीताच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सर्वश्रेष्ठ गायकाची निवड करण्यात येणार होती. गंगू तेलीनं राजाला त्या कार्यक्रमासाठी तयार केले. नियोजित वेळेनुसार राजा भोज आपल्या स्वामी गंगू तेलीसोबत दरबारामध्ये पोचले. राजा भोज एकदम साध्या कपड्यांमध्ये होते, तरीसुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर तेज होते. दरबारामध्ये आनंद आणि उत्साहाचे वातावरण होते. खूप गायकांनी गायन केले, परंतु राजकुमारी अजूनही चांगल्या गायकाच्या शोधात होती.
शेवटी कोपऱ्यात बसलेल्या गंगू तेलीनं राजा भोजकडे गायनासाठी इशारा केला. राजानं त्याला अभिवादन केलं आणि मंचाकडे जाण्यास निघाला. राजा भोजनं गंगू तेलीचा नोकर असल्याचं आपली ओळख करून दिली आणि गायनाला सुरुवात केली. दरबारात बसलेले सगळे लोक मंत्रमुग्ध झाले आणि वाहवा करू लागले. राजकुमारी वसुंधरा पहिल्या वेळेस दरबारात उठून उभी राहिली आणि जोरजोरात ओरडून म्हणाली, खूपच सुंदर, महान गायक, श्रेष्ठ गायक. राजाला आणि दरबारातील लोकांना खूप विचित्र वाटलं. राजकुमारी मंत्रमुग्ध झाली होती. राजकुमारी पुन्हा ओरडली, हेच आहेत माझे सर्वश्रेष्ठ गायक. राजाला तर विश्वासच बसेना की एका साधारण व्यक्तीला राजकुमारी असं आपलं म्हणेल. त्या सभेत आपलं म्हणणे आणि विजयी झालेला पुरुष याचा अर्थ होता की राजकुमारीचा जीवनसाथी. राजा राजकुमारीला म्हणाला, पूर्ण माहिती न घेता तुझं असं म्हणणं ठीक नाही, कारण तू काही साधारण व्यक्ती नाहीस, या राज्याची राजकुमारी आहेस. यावर राजकुमारी म्हणाली, पिताजी, तो काही साधारण व्यक्ती नाही, तो चांगल्या क्षत्रिय वंशातील कुणीतरी राजकुमार आहे. तुम्ही परीक्षा घेऊन बघा. राजकुमारी वसुंधरेने पूर्ण विश्वासाने उत्तर दिले. राजकुमारीचे मन सांगत होते की तो कोणी साधारण व्यक्ती नाही. राजाच्या दरबारामध्ये विद्वानांची कमी नव्हती. राजानं त्याच्या दरबारातील प्रजाजनांना आणि चार विद्वानांना सांगितले, आपण त्या युवकाचा परिचय आणि त्याच्या गुणांची परीक्षा घेऊ. आपले हे चार विद्वान त्या श्रेष्ठ गायकाची निवड करतील. त्याला वसुंधरा पसंत करू शकेल. आम्ही स्वतः त्या चार विद्वानांना युवकाविषयी प्रश्न करू. सगळ्यात पहिला प्रश्न राजाने धर्मदेवाला केला, या आर्यावृत्तामध्ये सगळ्यात धार्मिक युवक कोण आहे? धर्मराज म्हणाला, महाराज, आपण तर बुद्धीचे भंडार आहात, परंतु देश प्रदेश जेवढे मला माहीत आहेत त्यानुसार धारानगरीचा राजकुमार राजा भोज यांनी खूप धार्मिक कार्य केलं आहे आणि सगळी प्रजा त्यांना देवता मानते. राजानं पुढचा प्रश्न टकदेवाला केला, आपण सांगा, या धर्तीवर आपण कुणाला तपस्वी मानतात? टकदेव म्हणाले, राजा भोज, जे खूप मोठ्या युद्धातूनही मृत्यूच्या तोंडून बाहेर आलेले आहेत. राजानं तिसरा प्रश्न कर्मदेवाला केला, तुम्ही सांगा, या धर्तीवर कोणत्या युवकाचे कर्म चांगले आहे? कर्मदेव म्हणाले, जेवढे मला माहीत आहे त्यानुसार राजा भोज यांचे कर्म चांगले आहे. राजानं शेवटचा प्रश्न पुण्यदेवाला केला, असा कोणता पुण्यवान आहे जो आमच्या सभेत येऊन आपल्या राजकुमारीचा हात मागू शकेल? पुण्यदेव म्हणाले, राजा भोज आहे.
त्याच्या पुण्याच्या अनेक गोष्टी आहेत. पूर्ण दरबारात शांतता पसरली. आता ह्या गायक युवकाचे काय होणार? परंतु तो शांत उभा होता. राजानं त्या युवकाला विचारले, तू चांगला कलाकार अवश्य आहेस, परंतु तू आमच्या दरबारातील विद्वानांचा निर्णय ऐकला असशील. राजकुमारीनं कसे काय दरबारामध्ये असभ्य वर्तन केले कळाले नाही. माझी मुलगी फक्त राजा भोजशी विवाह करेल. आमच्या विद्वानांच्या म्हणण्यानुसार राजा भोजमध्ये चारही गुण उपस्थित आहेत. तो युवक म्हणाला, माफी असावी महाराज, राजा भोजच्या गुणांपेक्षाही एक मोठी शक्ती आहे जी आपल्याला नियंत्रणात ठेवते. राजा सिद्धराज म्हणाले, तू आमच्या विद्वानांचा अपमान करत आहेस का? धर्म, कर्म, तप आणि पुण्य यापेक्षाही मोठी शक्ती आहे. तुला माहीत नाही आमच्या विद्वानांचा अपमान करण्याचा दंड काय आहे. युवक म्हणाला, दंड तर वाईट कर्माचा मिळतो, खरे बोलण्याचा नाही. खरे बोलल्यावर तर बक्षीस मिळते. राजा भोजचे बोलणे ऐकून सगळ्या सभेत हसू सुटले. काय अर्थ आहे याचा? राजा सिद्धराज म्हणाले, कसले बक्षीस? धर्मकर्म यापेक्षा मोठी शक्ती आहे नशीब आणि भाग्य. राजा भोज हे सगळे गुण असूनही इकडे तिकडे ठोकर खात आहेत, परंतु नशीब आणि भाग्य प्रबळ आहे. होणारी घटना कुणीही टाळू शकत नाही. राजा सिद्धराज म्हणाला, का तूच राजा भोज आहेस का? युवक म्हणाला, हां महाराज, मीच राजा भोज आहे. हे सगळं माझ्या कर्माचे भोग आहेत. आज मी तुमच्या सगळ्यात आहे. राजा भोजने ब्राह्मणापासून ते शिकारीपर्यंत घडलेली सर्व हकीकत सांगितली. आपल्या सैनिकांनी तर मला मारून टाकले होते, ते तर भले माझा जीवनदाता गंगू तेलीनं माझे प्राण वाचवले, परंतु मी सुद्धा त्यांना माझी ओळख न सांगता त्यांच्याकडे नोकराचे काम केले. सगळ्या सभेमध्ये आनंदाचे वातावरण झाले. पूर्ण सभेत राजाचा जय जयकार होऊ लागला. राजकुमारी वसुंधरेनं राजाच्या गळ्यात वरमाला टाकली आणि विवाह संपन्न झाला. राजा भोजचा विवाह पूर्ण विधीनुसार पार पडला. प्रत्येक व्यक्तीच्या तोंडात एकच गोष्ट होती, कहा राजा भोज और कहा गंगू तेली. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.